या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा देवी उपासनेचा काळ, यालाच नवरात्र उत्सव असं म्हणतात. नवरात्रात घरोघरी घटस्थापना केली जाते. ह्या नवरात्रीत देवीपुढे अखंड दीप लावला जातो. रात्री देवापुढे बसून उपासना, जप, ग्रंथवाचन, देवींची छान छान भजने, स्तोत्र म्हटली जातात. आपल्या महाराष्ट्रात तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी देवी अर्धपीठ अशी देवींची साडेतीन शक्तिपीठं आहेत. येथे नवरात्रीमध्ये नऊ दिवस फार मोठी यात्रा भरते. देवीचे भक्त देवीच्या दर्शनासाठी खूप लांबून येतात. देवीला साडी, चोळी, पिठामिठाचा जोगवा ओटी अर्पण करतात व सुखाचे वरदान मागतात. ह्या घटासमोर बसून उपासना करणाऱ्यांचे मन शांत, प्रसन्न व स्थिर होते. देवीची त्या भक्तावर कृपा होते. त्याला सुख, समृद्धी, शांती आणि समाधान लाभते. नवव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी नवचंडीचे होम करतात. ह्या नवरात्र उत्सव काळात देवळातून देवीची वेगवेगळी पूजा बांधतात. ती आदिमाया शक्ती दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल आणि कल्याण करणारी आहे. ह्या शक्तीचे पूजन देशभरात केले जाते. ही शक्ती देवता देशभरात वेगवेगळ्या भागात विविध नावांनी ओळखली जाते. देवी का प्रकट झाली, कशासाठी आणि कशी प्रकट झाली ह्याबद्दल देवी महात्म्य नावाच्या ग्रंथात जी गोष्ट सांगितली जाते ती अशी की पृथ्वी पृथ्वीवर पूर्वी एक महिषासूर नावाचा राक्षस फार माजला होता. त्यानं देवदेवता, ऋषीमुनी, संत, साधू, सज्जन आणि भक्त भाविक यांना अगदी सळो की पळो करून सोडलं होतं. तो सर्वांनाच त्रास देत होता. तेव्हा सर्वजण ब्रह्मा, विष्णू, महेश या देवतांकडे गेले. त्यांनी आपली समस्या त्या देवांना सांगितली. तेव्हा त्या देवांना महिषासूर राक्षसाचा राग आला. त्याच्या क्रोधातून एक शक्तिदेवता प्रकट झाली. त्या शक्तिदेवतेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले आणि त्याला ठार मारले. म्हणूनच त्या देवीची सर्वांनी म्हणूनच त्या देवीचं सर्वांनी नाव ठेवलं महिषासुरमर्दिनी. त्या देवीच्या उपासनेचा काळ म्हणजेच navratri. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आपण थोडक्यात नवरात्राविषयी माहिती जी सगळ्यांनाच माहिती आहे ती पाहिली आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझी घटस्थापना तुमच्यापर्यंत दाखवत आहे. प्रत्येक कुटुंबाचा, प्रत्येक कुळाचा, कुळदेवीच्या उपासनेचा आपापला कुळाचार असतो, आपापली पद्धत असते. प्रांतापरत्वे आपण ठिकठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची घटस्थापना बघतो. कुणी घटावर कळस मांडतात, कुणी घटामध्ये नुसते विड्याचे पानं ठेवून घट स्थापित करतात, तर कुणी त्यावर टाक ठेवतात. थोडक्यात काय, शक्तीचं पूजन हे सगळेच करतात, पण आपापल्या प्रांताच्या पद्धतीनुसार, आपापल्या कुळाचारानुसार आणि आपापल्या पद्धतीनुसार. तर मी तुम्हाला आज माझ्या माझी घरची घटस्थापना दाखवत आहे. आणि ही घटस्थापना मी सुमारे पंधरा ते सोळा वर्ष स्वामी सेवेमध्ये असल्यामुळे स्वामी सेवेमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला कुळाचार, कुळधर्म सांगितला जातो, घटस्थापना सांगितली जाते, अगदी त्याच पद्धतीने गेली सोळा ते सतरा वर्षे मी घटस्थापना करीत आहे. घटस्थापनेसाठी हे छोटा मातीचा घट घेऊन त्याला वेताच्या टोपलीमध्ये वेदिका स्थापन करून त्या वेदिकेमध्ये सप्तधान्य पेरून अशा प्रकारे घट मांडणी करायची असते. आता आपण देवघरामध्ये कुलदेवतेचा नावाचा कलश हा मांडतच असतो. तोच हा कलश नवरात्राच्या ठिकाणी विशेष पूजन पूजन करण्यासाठी इथे पूजनावर मांडलेला आहे. अशा प्रकारे पाच प्रकार पाच विड्याचे पानं ठेवून या घटामध्ये ज्या पद्धतीने आपण एक रुपयाचे नाणे, सुपारी, हळदी, कुंकू, पुष्प या गोष्टी देऊन त्यातील जलदेवतेचे, कलशदेवतेचे पूजन करतो आणि नंतर घटस्थापना करतो, त्याच पद्धतीने म्हणजेच आपल्या केंद्राच्या पद्धतीने ही घटस्थापना मी करत असते. जर का आपण नवरात्रामध्ये आपले सर्व कुळाचार, कुळधर्म अगदी व्यवस्थित पार पार पाडले आणि अगदी मनोभावाने आणि शांत चित्ताने आपल्या कुलदेवीचे स्मरण करून तिची सेवा केली तर निश्चितच येणारे संपूर्ण वर्ष आपल्याला खूप सुख समाधानाचे आणि भरभराटीचे जाते. कारण प्रत्येक कुळाची ही विशिष्ट कुळदेवता असते आणि त्या संपूर्ण कुळाचा पालनपोषणाची जबाबदारी, त्यांना सांभाळण्याची जबाबदारी, त्यांची भरभराट करण्याची, प्रगती करण्याची जबाबदारी ही संपूर्ण त्या कुलदेवतेची असते. कुलदैवत आणि कुलदेवता म्हणजे कुलदैवत म्हणजे पुरुष देवता आणि कुलदेवी म्हणजे स्त्री देवता हे आपले जणू माता पिताच असतात आणि त्यामुळे सर्वप्रथम आपण आपल्या मातापितांची सेवा ही करायलाच हवी. इतर देवतांकडे थोडं दुर्लक्ष झालं तर चालेल, पण आपल्या कुळाचे कुळदैवत यांना वेळोवेळी स्मरलेच पाहिजे. तर अशा प्रकारे बघा, वेदिका स्थापन करून या मातीच्या घटावर मी अशी एक छान छोटीशी ताटली ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तांदूळ ठेवलेले आहे. आणि तुम्हाला दिसत असेल की तांदूळाचा वरचा जो भाग आहे तो थोडा उंच ठेवलेला आहे आणि त्यावर विड्याची पानं ठेवले आहे. तर हे उंच का ठेवलेले आहे, तर या घटावर आपल्याला देवी मातेला, आपल्या कुळस्वामिनीला विराजमान करायची आहे विश्रांती रूपात. त्या नऊ दिवस आपल्या घरामध्ये शांत चित्ताने अगदी मनसो मनसोक्तपणे विश्रांती करणार आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
त्यामुळे तांदळाचा थोडा वरचा भाग आपण उशी होईल अशा पद्धतीने थोडा उंचवटा करून यावर आपल्याला कुळस्वामिनीचा टाक हा झोपलेल्या स्थितीमध्ये ठेवायचा आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
आणि त्याआधी आपल्याला श्रीसूक्त, देवीचे विविध मंत्र, नवार्णव मंत्र या मंत्रांचा उच्चार करून आपल्याला देवीचा अभिषेक करून घ्यायचा आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
अभिषेक झाल्यानंतर घटस्थापनेवर देवीचा टाक स्थापित करण्याआधी सगळ्यात महत्त्वाची आणि देवीची प्रिय अशी सेवा म्हणजे कुंकुमार्चन.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
ही कुंकुमार्चन सेवा केल्याशिवाय घटस्थापनेवर देवीचा टाक ठेवू नये.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
अगदी दोन ते तीन मिनिटात होणारी ही सेवा आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
एकशे आठ वेळा मंत्र म्हणून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै हा एकशे आठ वेळेस मंत्र म्हणून आपल्याला देवीच्या टाकावर कुंकुवाने अभिषेक करायचा आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
हा अभिषेक करताना आपल्याला पायाकडून डोक्यापर्यंत अशा पद्धतीने देवीला कुंकाचा अभिषेक होईल अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
तर मी येथे छान नवार्णव मंत्रांनी अभिषेक करून घेते आहे आणि त्याआधी श्रीसुक्तम, त्याचप्रमाणे नवार्णव मंत्राचा एकशे आठ वेळ जप जप करून पुरुषसूक्त यांनी देवीचा अभिषेक करून घेतला आणि नंतर हे कुंकुमार्चन विधी सुरू केला.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
आता कुंकुमार्चन विधी करून झाल्यानंतर ह्या देवीचा टाक व्यवस्थित आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
आता या आता याला पाणी लावायचं नाही, कारण आपण देवीला आधीच आंघोळ घातलेली आहे पंचामृताने.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
आता हा टाक अगदी स्वच्छ करून आपल्या कुळस्वामिनीला आपण जी त्यांच्या विश्रामासाठी आपण जी जागा आपण तयार केलेली आहे, म्हणजे आपण जो घट तयार केलेला आहे त्या घटावर आपल्याला आपल्या कुलस्वामिनीला विश्रांतीसाठी त्यांना अगदी सोयीच्या
चामुण्डाय विच्चै। ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
सोयी त्यांची सोय होईल, त्यांना आराम होईल अशा पद्धतीने आपल्याला त्यांना त्या घटावर झोपलेल्या स्थितीत विराजित करायचं आहे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
तत्पूर्वी आपल्याला हळदी कुंकू अक्षता देवीला अर्पण करून, देवीला छान नवीन वस्त्र मंगळसूत्र अर्पण करून आणि मनोभावे त्यांच्याशी एकनिष्ठ राहून त्यांच्या त्यांना आपल्या मनातले दुःख, आपल्या मनातले काही अडी अडचणी मनातल्या मनात सांगून मग आपल्याला ह्या टाकाला अशा पद्धतीने या घटावर विश्रांतीसाठी विराजित करायचं आहे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
आता आपल्याला नऊ दिवस ही काळजी घ्यायची आहे की ह्या टाकाला आपल्याला हलवायचं नाही, कारण देवी नऊ दिवस विश्रांती अवस्थेमध्ये असतात आणि त्यामुळे आपल्याला त्यांची विश्रांती भंग होणार नाही, आपल्या कुठल्याही कृतीमुळे त्यांच्या विश्रांतीत अडथळा येणार नाही, या गोष्टीची आपल्याला कटाक्षाने दक्षता घ्यायची आहे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
आणि प्रत्येक वेळेस नऊ दिवस ज्या वेळेस आपण देवीला हळदी कुंकू अर्पण करू त्यावेळेस चेहऱ्यावर हळदी कुंकू अर्पण न करता देवीच्या पायावर हळदी कुंकू आणि फूल अर्पण करायचं आणि तेही अगदी देवीला धक्का लागणार नाही या पद्धतीने, अगदी प्रेमपूर्ण अंतःकरणाने आणि अगदी आपली आई, आपली आईसाहेब या घटावर आराम करता आहे आणि त्यांच्या विश्रांतीत कुठलाही भंग होणार नाही ही म ही सदिच्छा मनात ठेवून आपण नवरात्रोत्सव आपला साजरा करायचा आहे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ॐ ऐं ह्रीं क्लीं।
या नवरात्र उत्सवामध्ये अतिशय महत्त्वाची सेवा म्हणजे
या सर् या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण।
अखंड दीप तेवत ठेवणे. आता अखंड दीप आपापल्या शक्यतेप्रमाणे ठेवत ठेवतात. बरेच जणांना भीती वाटते की अखंड दीप जर आपण लावला तर तो विझता कामा नये आणि विझला तर आपल्याला दोष लागतो. पण आपली कुलस्वामिनी देवी आई म्हणजे आपली सगळ्यांची आईच आहे आणि कुठलीही आई आपल्या लेकरांच्या लहान सहान गोष्टींवर लेकरांवर क्रोधित होत नसते. त्यामुळे कुठल्याही मनामध्ये भय न बाळगता, कुठलीही भीती न बाळगता छानपणे अखंडित दीप आपल्याला तेवत ठेवायचा. देवीची ओटी भरायची. देवीची ओटी आपल्याला अष्टमीला किंवा नवमीला भरायची आहे, पण इथे मी ठेवून देत असते कारण ते त्यामुळे तेवढंच ते जी पूजनाचं जे स्थान आहे ते स्थान आणखीन सुशोभित दिसते. फक्त मी ओटी ठेवून दिलेली आहे, ओटीवर हळदी कुंकू अर्पण केलेलं आहे. आणि ज्या दिवशी आपल्या संपूर्ण आता ह्याची सप्तशतीचे पाठ वगैरे सगळे माझी पूर्ण सेवा पूर्ण होईल अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी देवीला अगदी योग्य पद्धतीने ओटी अर्पण केल्या जाईल. ओटी अर्पण कशी करतात याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की चेक करा. त्यामुळे शास्त्रशुद्ध पद्धतीने देवीला ओटी कशी अर्पण करायची याची माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माझी घटस्थापना झालेली आहे. देवीला वेगवेगळ्या वारानुसार नैवेद्य अर्पण केलेले जातात. आज पहिला दिवस, आज गुरुवार आणि आज खडी साखरेचा नैवेद्य होता. तो नैवेद्य अर्पण करून त्याचप्रमाणे देवीला प्रिय असणारं लवंग आणि वेलदोडे, त्याचप्रमाणे खडी साखर हा नैवेद्य विड्याच्या पानावर जर आपण देवी मातेला अर्पण केला तर आई भगवती अतिशय प्रसन्न होते आणि आपल्या भक्तांवर सदा समाधानी राहते. तर अशा पद्धतीने माझी साधी सोपी घटस्थापना मी केलेली आहे. याची पूर्वतयारी आधीच करून घेतली होती, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मला शाळेवर जावं लागतं आणि आज आम्हाला घटस्थापनेची सुट्टी नव्हती. त्यामुळे संपूर्ण घटस्थापना करून देवीचं पूजन करून देवीची आराधना करून मला माझ्या कामाला जायचं होतं. तर अशा पद्धतीने मी साध्या सोप्या अगदी साध्या आणि प्रेमळ अंतःकरणाने आपल्या कुलस्वामिनीचं पूजन केलं आणि आई भगवतीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्यांना विनवणी केली. आई भगवतीचा कृपाशीर्वाद जर आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहिला तर आपल्याला कशाचीही कशाचीही कमतरता पडत नाही. तर बघा, माझी ही घटस्थापना तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. घटस्थापनेच्या या पूजेमध्ये हे जे ज्वारीचे धांडे असतात, या ज्वारीच्या धांड्यांना विशेष मान असतो आणि त्यामुळे हे धांडे देखील तुम्हाला पूजेमध्ये दिसतात आहे. अखंड दीप, देवीचा घट आणि पहिली माळ असल्यामुळे विड्याची मान माळ देवीला अर्पण करत आहे. माझा नवरात्रामध्ये दररोज आरती करताना पंचारती करण्याचा नियम असतो, त्यामुळे देवीची छान आरती केली, देवीला नैवेद्य अर्पण केला आणि नंतर मी माझ्या पुढच्या कामाला लागले. तर असा माझा हा साधी सोपी घटस्थापना पण अतिशय प्रेमळ अंतःकरणाने आणि आई कुलस्वामिनीचे आशीर्वाद प्राप्त करण्याची हेतू मनी ठेवून ही पूजन केलेले आहे. आशा करते तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यातलं ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. आणि हो, सांगायचं राहिलंच की या पहिल्या दिवशी देवीचा आशीर्वाद काय प्राप्त झाला, काय साक्षात्कार झाला, तर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचा नक्की तुम्हाला मी ते दाखवण्याचा प्रयत्न करते. पण खरंच आपण जर आपल्या कुलस्वामिनीला मनोभावे जर प्रार्थना केली तर ती तिचं अस्तित्व आपल्याला दाखवूनच राहते.